श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बावीस सप्टेंबरपासून प्रत्येकाच्या घरामध्ये घटस्थापनाही होणार आहे. कुलदेवीची सेवा करण्याची संधी ही प्रत्येकाला मिळणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक महिला, पुरुष, बालगोपाल वर्ग आपल्या मातेचा, कुलदेवीचा जागर करणार आहेत. आई प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात विराजमान होणार आहेत. आपण सर्वजण नवरात्रीच्या या काळामध्ये कुलाचार अतिशय जो महत्त्वाचा असतो. जर कोणी घटस्थापना करणार असेल किंवा करणार नसेल तरीसुद्धा आपल्या घरामध्ये अखंड दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, लावायचा आहे. आपण या नवरात्रीमध्ये घटस्थापना करतो, त्याचबरोबर देवीची ओटी भरण, दुर्गा सप्तशतीचे पारायण करणं, कन्याभोजन करणं किंवा कन्यापूजन करणं, होम हवन करणं, त्याचबरोबर अखंड दिवा हा देखील सर्वात महत्त्वाचा आहे. दिवा हा कसा असावा, कुठल्या दिशेला असावा, जर दिवा शांत झाला तर काय करायचं, त्या संदर्भातील संपूर्ण माहिती देण्याचा माझा प्रयत्न आहे. अखंड दिवा हा प्रत्येक स्त्री, पुरुष, मुलं, मुली ही सेवा करू शकतात. आणि त्याचबरोबर तुम्ही विधवा असाल, तुम्ही प्रेग्नेंट असाल तरी देखील प्रत्येकजण हा दिवा लावू शकतो. मासिक धर्माचा चौथा दिवस असेल तर तुम्ही तुमच्या घरातल्या मंडळीकडून अखंड दिवा हा लावून घेऊ शकता. मासिक धर्म हा कोणी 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 पाच दिवस पाळतं, कोणी सात दिवस पाळतं, त्यात ज्याच्या त्याच्या पद्धतीने त्यांनी ज्याच्या त्याच्या मासिक धर्मानुसार जर कोणाचे पाच दिवस झाल्यानंतर देखील दिवा लावू शकतात. अखंड दिवा हा का लावायचा असतो? या नवरात्रीमध्ये, या कालावधीमध्ये देवी राक्षसाचा वध करत असते आणि तिच्या स्मरणार्थ आपल्याला तो दिवा अखंड स्वरूपात लावायचा असतो. नवरात्रीमध्ये देवी शक्तीचे तत्व, देवीचे तत्व खूप जास्त जागृत झालेले असतात. ज्या काही सकारात्मक लहरी असतात त्या आपल्या घरामध्ये आणण्याचं काम अखंड दिवा करत असतो. माझ्या घरी अखंड दिवा हा कायम असतो. फक्त जर मासिक धर्म सोडला तर त्या कालावधीमध्ये माझ्या घरात दिवा हा लावत लावला जात नाही, मी लावू लावत नाही, कारण माझी मुलं खूप छोटी आहे आणि घटस्थापनेच्या समोर अखंड दिवा लावायचा असतो. पण जर तुम्ही घटस्थापना करत नसाल तर देवीचा फोटो किंवा टाक किंवा मूर्ती ठेवून त्याच्यासमोर तुम्ही अखंड दिवा हा प्रज्वलित करू शकता. अखंड दिवा हा ज्या वेळेला आपण लावतो त्याची काही नियम आहेत, त्यांचा त्यांचं पालन आपण सर्वांनी करायला हवं आहे. दिव्याला भरपूर प्रमाणात तुम्हाला जसं दिव्याला तेल हवं आहे तसं तेल टाकायचं आहे. त्याचबरोबर त्याची वात देखील तुम्हाला कायम चेक करायची आहे. पण एवढं करून देखील जर दिवा शांत झाला असेल तर कुठली शंका मनात आणायची नाही. नवरात्रीच्या काळामध्ये कधीच कोणाचं वाईट होत नाही. जेव्हाही आपण कुठल्याही देवाची, परमेश्वराची सेवा करतो त्यावेळेला जर चुकून देखील जर दिवा शांत झाला तर कुठल्याच प्रकारचा प्रश्न मनात येऊ द्यायचा नाही. फक्त हा विचार करायचा की आपण देवासमोर अखंड दीप प्रज्वलित करत आहोत आणि देव आपल्या पाठीशी आहे. अखंड दिवा हा विझू नये यासाठी देखील काही गोष्टी त्यामध्ये ॲड करावे लागत असतात, तर त्या कुठल्या ते सांगते. शक्यतो सर्वप्रथम आपण ख अखंड दीप प्रज्वलित कसा करायचा ते बघूया. ज्या ठिकाणी तुम्ही अखंड दीप प्रज्वलित करणार आहात ती जागा तुम्ही आधी स्वच्छ करून घ्या. त्या ठिकाणी तुम्ही चौरंग किंवा पाट, त्या चौरंगावर एक लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि त्या वस्त्रावर आपल्याला एक तामण ठेवायचं आहे. अखंड दिवा प्रज्वलन करण्यासाठी आधी संकल्प करावा. तुमच्या घरात जर अख घटस्थापना करणार असेल तर आपण घटस्थापनेच्या वेळेस संकल्प करावा. प्रत्येकाच्या घटा घरात घटस्थापना ही केली जात नाही. मग अशा वेळेला संकल्प असा करावा की डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हळद, कुंकू, फूल, अक्षता आपल्याला ठेवायचे आहेत. संकल्प करायचा आहे. संकल्प संकल्प करत असताना आपलं नाव, आपलं गोत्र बोलावं. आई भगवतीला प्रार्थना करावी की माझ्या घरात नऊ दिवस मी तुझ्या स्मरणार्थ अखंड दिवा प्रज्वलित करत आहे, माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या. आणि असा संकल्प करा करावा व पाणी सोडून द्यावं. आणि संकल्पानंच संकल्प ते संकल्पाचं जे ते पाणी आहे तुम्ही ते तुळशीला झाडाला टाकू शकता. आणि त्या तांबणामध्ये आपल्याला लाल पिवळे केलेले तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळाचे आपल्याला अष्टदल कमल काढायचं आहे. स्वास्तिक देखील तुम्ही काढू शकता. त्या स्वास्तिकावर, त्या अष्टदल कमलावर तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. जोपर्यंत आपण अखंड दिवा प्रज्वलन करण्याचा जो विधी करत आहोत त्या वेळेला नवार्णव मंत्र नक्कीच तुम्ही जप करावा. तर नाही जमत नसेल तर श्रीम श्रीम देखील तुम्ही जाप करू शकता. नवरात्रीला या कालावधीत देवी तत्व जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा देखील मंत्र तुम्ही म्हणू शकता. सुरुवातीच्या काळापासून धातूचे दिवे वापरले जातात, पण बऱ्याच जणांना या प्रकारचे धातूचे दिवे घेता येत ना नाही किंवा घेतले जात नाहीत. प्रत्येक जण मात्र दिवा घेत असताना तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता. जर धातूचा दिवा नसेल तर तुम्ही मातीची पंती देखील लावू शकता. तुम्ही जो आधीच्या काळात जो होता, माझी माझी माई आई पण आजही वापरते दगडी दिवा, तो दिवा देखील तुम्ही लावू शकता. कोणत्याही धातूचा दिवा तुम्ही जर घेणार असाल तो तर मात्र तो दिवा खोलगट असावा, कारण आपण अखंड दिवा लावणार आहोत तर नऊ दिवस तो दिवा अखंड स्वरूपात तेवत राहिला पाहिजे. त्यात भरपूर प्रमाणात तेल हे व्यवस्थित त्याच्यात बसलं पाहिजे. कुठलाही खंड त्या दिव्याला होऊ नये याची काळजी आपण सर्वांनी घ्यायची आहे. आणि हा दिवा लावत असताना दिव्याची वात ही देवाकडे आली पाहिजे. जर तुम्ही दगडी दिवा लावत असाल तर देवा दिवा म्हणजे दिव्याची वात ही देवाकडे असली पाहिजे. पण ती दिवा लावत अस असाल तरीही ते ते पण चालतं. ज्या वेळेला आपण निरांजन मोठं निरांजन लावतो तर त्यावेळेला तो दिवा देवीच्या समोरच ठेवायचा आहे. त्याला वात ही कुठेही ठेवायची, काय ठेवायची हा प्रश्न नसतो. जेव्हा आपण दगडी दिवा, प पत्री दिवा किंवा मातीचा दिवा, कुठल्याही दुसऱ्या धातूचा दिवा, तुम्ही अष्टलक्ष्मी दिवा देखील वापरत असाल तर तुम्ही लावत असाल तर त्यावेळेला त्या दिव्यात आपण घेताना जी वात असते ती सव्वा हात कापसाची वात आपल्याला घ्यायची आहे. जर तुम्ही घरी बनवत असाल तर ठीक आहे, पण जर घरी बनवत नसाल तर मार्केटमध्ये देखील आपल्याला या प्रकारची वात मिळते. दोन वाती मिळून एक वात तयार करायची असते. अखंड दिवा हा का लावायचा असतो तर त्याचं कारण तर अखंड हा आपण सप्तशती पाठ करत असताना, श्रीसूक्त करत असताना किंवा कुंकुमार्चन करत असताना अखंड दिवा हा लावत असतो. आपल्याला देवाकडे आपण जर अखंड स्वरूपात दिवा कायम लावत असाल तरी देखील नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्याला घटस्थापनेच्या दिवसापासून विजयादशमीपर्यंत अखंड दिवा हा लावायचा आहे. ज्या वेळेला आपण दिवा लावतो त्यावेळेला आपण आपल्या घरामध्ये देवी ही तत् सूक्ष्म स्वरूपात देवीचं तत्व हे सकारात्मक लहरी आकृष्ट करण्यासाठी तयार असतं. आपल्या घरात देवीची कृपा ही सतत राहणार आहे, म्हणून अखंड दिव्याला खूप असं महत्त्व आहे. आपण कधीही कुठलीही सेवा करत असतो त्यावेळेला आपण दिव्याच्या साक्षीने त्या सेवेला सुरुवात करत असतो. यासाठी या दिव्यासाठी तिळाचे तेल हे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण देवाची आरती करतो त्यावेळेला शुद्ध गाईचा तुपाचा दिवा
शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपण लावत असतो आणि जेव्हा आपण तिळाच्या तेलाचा दिवा लावतो त्यावेळेला शनी महाराज हे नक्कीच आपल्यावर प्रसन्न होत असतात. या दिव्याची वात कुठे करायची तर घटस्थापना तुम्ही केलेली आहे, घटस्थापना केलेली असते तर आपल्या देवघरामध्ये आपण घटस्थापना करतो तर त्यावेळेला आपलं मुख म्हणजे आपलं तोंड हे पूर्वेकडे राहील, देवाचं तोंड हे पश्चिमेकडे राहील. तर आपण ज्या वेळेला दिवा लावतो तर देवाची देवाकडे ती वात दिव्याची वात ही पूर्वेकडे तोंड करून असणार आहे, म्हणजे पूर्वाभिमुख दिवा आपल्याला लावायचा आहे. दिव्याची वात ही शांत असावी, त्यामुळे छोटी अस छोटी असावी, जास्त मोठी दिव्याची वात असू नये. ज्या वेळेला आपण दिवा अखंड स्वरूपात जो लावणार आहोत त्या दिव्यामध्ये एक भीमसेनी कापराची वडी आपल्याला टाकायची आहे. जेव्हा तेलामध्ये ती कापराची वडी ही वितळून जाईल तेव्हा लगेच दुसरा कापूर आपल्याला टाकायचा आहे. भीमसेनी कापूर टाकल्यानंतर त्या तेलाला ऑक्सिजन लेवल त्याची चांगली होते आणि दिवा खूप कमी प्रमाणात शांत होतो, किंबहुना तो तो शांत होतच नाही. आणि दिवा शांत होऊ नये यासाठी काजळी वारंवार काढावी, भीमसेनी कापूर त्यामध्ये टाकावा, भरपूर तेल टाकायचं. या पद्धतीने तुम्ही दिवा लावला तर नक्की तुमचा दिवा शांत होणार नाही. अखंड दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचा आहे, धूप दीप ओवाळायचा आहे. आपण जे सेवा या नवरात्रीच्या कालावधी करतो त्या पुण्य त्याचं पुण्यफळ आपल्याला अक्षय प्रमाणात मिळत असतं. त्यासाठी नवरात्रीमध्ये अखंड दीप प्रज्वलित केला जातो. अखंड दीप लावा लावल्यावर एक मंत्र म्हणायचा असतो, तो तुम्ही आपल्याला ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते हा मंत्र म्हटल्यानंतर हळद कुंकू अर्पण करायचं. जेव्हा आपल्याला दिव्यामध्ये फूल तयार होतं असा अनुभव आलेला आहे. बऱ्याच महिलांना आपण जसजशी सेवा करतो तर तशी अनुभूती आपल्याला मिळत असते, म्हणजे काजळी निर्माण होते. तर काजळी ही कायम काढायची आहे आणि त्यानंतर भरपूर प्रमाणात तेल त्यामध्ये ठेवायचं आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.